ते मनुष्य नाही येऊन इथं बडा बडा चालू करताय. आई बापाचं नाव घेतल्याशिवाय गिळत नाही काय की नरड्यातनं खाली गात जात नाही.
बोलणं लागाय नको ते.
असल्या माणसाजवळ कोणी सुद्धा राहू नये. तुम्हाला लागल घ्या.
तुझ म्हणली
मांड फिडू आहे काय म्हणाव?
खोटं बोल नको.
आ
हे हात बघ पंजा उमटला तर चार दिवस नसतं देखील जाईल नाही.
पांज्या का करता मला त्या लोकांच्या लागणी घ्या आणि कोण म्हणलं तुम्हाला?
सण सुद्धा आलाय, पैसे नाही तर घ्या लागन दोघं बी करू.
मला घरातलं होईना त्या जित्राबाचा रानातलं होईना मला, आणि मी तुम्हाला म्हणायची काय लागल घ्या.
लय पालती उतानी पडून चित्राबाज करते.
आ
वाढायचा आहे का नाही?
स्वयंपाकाला पीठ नाही, भात केलाय.
भात केलाय म्हणजे तुला करायचं म्हणल्यावर भाकरी येते, चपात्या येते, आणि मला म्हणलं की भात आहे काय? हा
भात केलाय खावा.
बर, नुसता भात केला आणि खावा काय?
पिठाची चिमट नाही, काय करून घालायचंय? हिकंड तिकंड आलं की ताव येतोय काढायला निसता.
ताव येतोय म्हणजे तुला येत नाही का? बराबरच्या वाटण्या मागायला तवा ध्यानात येत नाही का? हो बराबर पाहिजे इथं.
हम्म दिलास मला इसा मागितल्यावर.
घे घे घंटा बाबाची
हम्म
इस देतो इस तुला.
इसा देतो या, सगळं करताय तुम्ही.
हा सगळंच करतो नीट बोलत.
हम्म म्हणूनच म्हणलं कुठं जर गेला तर
जर तू ऊस लागून घेतली, ऊस आलंय,
काय झालंय
ऊस लागून घेतलेली ऊस आलंय तिथं.
मग ये ना का, काय करायचंय मला?
मला काय म्हणजे चौघात सहा जणात घेतली. येत नसलो सांग, मी कुठली तर माया माग बाय घेतो.
बरं झालंय येते की, पण माझं माझं पैसे माझे मला द्यायचं. बसून तर काय करू?
पैसे माझ्या हातात येणार तुला द्या म्हणजे.
खावा दूध तू त्यात दूध भात खावा. पीठ नाही आज, माझ्याकडे बघू नका. आणि आता मी भांडायच्या
तुला लावली मस्ती, बाकीचं काय नाही.
भांडायच्या मूडमध्ये नाही मी आता.
भांडा या मूड मध्ये नाही,
बाई दूध दिलंय.
मस्ती लावली म्हणून चालू आहे तुझं आता
आ तुम्हाला नीट बोललं तरी कसं येड्यावानी करताय मला? वाढलंय गिळा गे गपचिप.
सगळं. मी जाणून मलाच म्हण की
आणलंय.
तुला काय डाळ बिळ करायला नव्हतं कालवण फिरायचं कोणी.
कुठे गेलती फिराय ती पैसे?
मग ही साडेपिढी नेसून कुठे गेलती?
ती लाडक्या बहिणीचं पैसे आणाय गेलती.
आलं का तुझ्या?
आ दिलं दिलं आलं आलं.
दिलं का भावानं पैसे तुला? बांध बांगला न राहतेत मग.
तीन हजार तुमच्या बाण बांधला होता का माझ्या बाण बांधला होता?
आता लाडके बहिणी तुझ्या खात्यावर आले तर म्हणल्यावर भावानं सोडले तर ओवाळणी बांध की बांगला न राहा, तुला वाटून पाहिजे तेवढ्यात बांध राहा बिनधास्त.
आ हा बिनधास्त. आता पैसे आले तर म्हणून गोड बोलताय रे मागा धरणा.
ए अजिबात नाही, तुझ्या पैशाची मला गरज नाही.
म्हणूनच म्हणलं कुठं जर गेला तर माझ्यापाशीच घ्या यायचं, एवढं ध्यानात ठेवा. कुठ कुठं पण जावा, हा किती पण नाटक करा.
घर माझं आहे, घर माझं आहे. माझ्या घरात आहे त्या तुकडं तू तुडती तू.
कोण मी कशाला तुडतीय?
हा तू मला तसलं नेवळ पण सांगू नको. कुठं जर गेला तर इथं यायचं माझ्या जीवावर जगतीय.
मी कुणाच्या जीवावर नाही जगत, माझा हात पाय चालते तर. आणि आता आता तर मला तुमच्या जीवावर जगायची गरजच नाही.
अरे काय तू घेऊन बसली?
हा आता तर तुमच्या जीवावर
तीन महिने पैसे भेटायचं पण म्हणते ती इरडणार आहे का भरडणार आहे?
औ
भरडून देते की तुमचं पोट फुगलेलं असं फुकून जरा पोट बसरवा.
बघाय गेलं तीन महिने पैसे ये त्याच्यावर लागली एवढ्या हा नाही
आ मग किती का ना ते किती का असं तुम्हाला का टेन्शन प्रॉब्लेम?
आला का तुला ती चार दिवस होताला दीड हजार पुरायचं नाही तर एकटीला वाट पोरं तू सोडून देणार आहे का?
माझं माझं एकटीला भागतंय. बर माझं भागो नाही तर ना ना रा भागो.
पोरं तू सोडून देणार आहे हा
त्या दीड हजाराचा विषय घ्यायची काय गरज आहे? ती माझं ऐक ना, माझी मी बघीन.
आता तूच म्हणली की आर पण माया कुठं मागितल्यात?
तुम्हाला फक्त काय नुसतं काय तर लागतंय वाढवायला.
म्या तुला मागितलं तर का तुझं आले तर दे म्हणून. घे तुलाच तुझं पैसा तुलाच लकी लाभ.
लकी लाभ कशाला? आपलं जोडलंय ना अकाउंट त्याला, आपल्या फोनवर पडतंय या.
आम्हाला नको
अहो हुशार चालू माणूस आहे, चालू माणूस.
काय काय नाही तुझं ती फोन पेचं अकाउंटच उघडलं नाही, तुझं फक्त एकच आहे.
तर अकाउंट उगवलं नाही, पोस्टाचं खातं खोललेलं तुमच्याच मोबाईल मध्ये घेतलंय की जोडून शिना.
हा नाही घेतलं म्हणून तर जग माराय गेली आहे चौकशी कराय.
तुम्हाला आलेला ही कळतंय की हा, म्हणूनच तिथे गेलते. तर ती बिचारा म्हणला तुमच्या नवऱ्यानं ते मोबाईलवर ही केलंय म्हणला, तुमच्या मोबाईलवर लगेच पडतंय नवऱ्याच्या. आ कशा पाय ती माझं माझं बघू पैसे इकडं
जा बरं अरे मी घेतलं नाही तर आणलं नाही तर तुला काय द्यायचं?
आणलं नाही तर म्हणजे ती बाबा कसं म्हणला तुमच्या नवऱ्याच्या मोबाईलवर पडले तर पैसे घ्या त्या नवऱ्याकडं.
हा जाऊन त्या भावाला विचार नाही माझ्या पैसे आणि कर कुठं करायला. मग
बँकेत गेलते की ते बँकेतला बाबा म्हणला आ
तुझ्या बाने पोस्टाची बँक ठेवली आहे, कुठल्या बँके बाबाकडे गेलती तू?
ते ते आपण ते खातं काढलेलं त्या बाबापाशी.
हा
आ
तुला यायचं दुसऱ्याचं पैसे मजूर केलेलं आणि ते मजुरीच्या पैशावर तू डोळा ठेवून बसायची काय?
तुला यायचं
जॉब कार्ड काढलेलं त्याच्यावरती दुसरे आले पैसे.
गिळा गिळा जायचं ना ऊस तोडायला गिळा.
ऊस तोडाय नाही आयतं देणं आलंय.
तुमच्या संग आयुष्य माझं असंच कामातच जायचं आहे. कामातच हाडं पुजली ती आजपर्यंत, पण आता पण तीच व्हायचं आहे.
आणि तुझ्या बायनं अर्ध वाढाय शिकवलंय, पाणी पिणी कोण द्यायचं? आई द्यायची का येऊन?
ए आई बापाचं नाव पाडलं ना टकुऱ्यात तोंडच घालेली एका दिवशी.
हा ए मोठे पाणी दे.
ऐकून घेते म्हणून शिना येऊन इथं बडा बडा चालू करताय. आई बापाचं नाव घेतल्याशिवाय गिळत नाही काय की नरड्यातनं खाली गात जात नाही.
बोलणं तर काही नको का?
असल्या माणसाजवळ कोणी सुद्धा राहू नये. मी राहते या.
तू कशा पाय राहते? तू जा की.
हा
मी पण तीच वाट बघतोय ना, माझ्यापाशी कुणी राहू नये. एकला दिवस सदाशिव.
आता कसं आहे माहित आहे का, उगं ती लागण घेतली, चार पैसे सण सुद्धा आलाय, लेकरा बाळासनी कापड हे नाही ते म्हणून मी पण येते, नाहीतर कशाला वा मी तरी आली असती.
लागा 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 लागा.
हा
आताच म्हणली इकली पुरतं माझं दीड हजारची करत होते, आता लेकर बाळ आली अजून तुला. आधी नव्हती, पाच मिनिटापूर्वी नव्हती आणि आता आली. काय तुला घर फिरत तसं तू बी लागली काय फिराय?
बघू ते मोबाईल बघू. ती बाबा म्हणला होता तुमच्या नवऱ्याच्या मोबाईलवर आलंय
हा हाय
काही निघ ना कसं
काय निघालंय
ते फोन प्लेवर म्हणला होता ते पडलं या. आणि हे फोन प्ले काय केलंय
ते गुनुले गुनुले झालंय, वजाबाकी करून घे.
आणि ते कसं खोलायचं? खोलून द्या मला, दाखवा आले तर नाही बघू द्या. आ
ते फोन पे बंद पडून झाली वीस वर्ष.
आणि तू ते आता चालू करायली.
आणि ती लेकराला कुरकुरीचं पुढं आणलेलं ती गटा गटा गिळला काय पुरीला पुढं आणलेला आ फोडून शिना म्याच आणले तर की दोन येताना आता आणला कोणी म्हणजे.
आणल्या कुणी चोरा या उलट्या बाबा, मी आता घेऊन आलोय. खाया काय केलं नाही म्हणून ती खाय होईल म्हणून ठेवा पुरीला म्हणलं एक ठेवलाय की.
खरंच हवं कुठल्या मातीचं तुम्ही बनलाय ती पुन्हा ठेवाय. हा ह्या बोटावरनं त्या बोटावर, त्या बोटावरनं ह्या बोटावर आव करताय. तुम्हाला अन्न पाणी सुद्धा घरात देऊन निघा, ठरा देऊन घरात, इतकं बेकार वागताय तुम्ही. आ
लय जल बोल नको, लय मागाय पाडीन.
म्हणूनच म्हणलं काय पडणार आहे महागाईत, महागाईत पाडीन घेऊन ठेवली लोकांची पावसा पाण्याची तिथं लागणशी ना कसं करायला होती पावसा पाण्याची.
हा इथं थारा देखील देणार नाही.
आ
झोपायचं असं पवाय शिकली नव्हती ना, पवाय शिकायचं, झोपत झोपत लागण बी होती आणि पवाय बी शिकशील.
असल्या बोलण्यानंतर डाळ नासती सगळी. हा डाळ नासती असल्या बोलण्यानंतर
अरे डाळच बेकार भेटली, नासायचं काय राहिलंय? डाळ चांगली असती नसली असती का?
गप असती व. एवढं चार दिवस तोंडावर सणसुद्धा आलाय म्हणून गिळती गट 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 गट.
कशाचा सण आलाय?
हा चार दोन दिवसावर सणसुद्धा आलाय म्हणून गिळती.
हा आलाय कशाचा सण?
खावा भातात खडाफडा लागल, दात फित पडल, खावा गुणानं.
पडला तर तुला ते तू तो केलाय भात असला म्हणून.
हा खावा वांड घेऊन शिना बोला येत या तिथं. आता हाय ती का माणसं दोघा तिघांनी काय करायचंय? आ काय करायचं काय दोघा तिघांनी आता? होती ना एकर दोन एकर लागण घेतली ती कुणा जेवार घेतली?
तुझ्या इकली जे
तुझ्या इटलीच्या
तुला पैसे पाहिजे तर
माझ्या बांधायचं तर ना मड्यावर पैसे आणून शिना.
मग काय आमच्या बांधा जात
का माहिती मला नाही ती माहिती.
घ्या म्हणून स्वतः माग लागली होती.
हम्म म्हणून म्हणलं कधी म्हणलं म्या घ्या, मी का म्हणलं तुम्हाला लागण घ्या?
तूच म्हणली
मांड फिडू आहे काय मला आ
खोट बोल नको, हे हात बघ पंजा उमटला तर चार दिवस नसतं देखील जाईल नाही.
पांज्या का करायचं मला त्या लोकांच्या लागणीनं घ्या आणि कोण म्हणलं तुम्हाला?
सण सुद्धा आलाय, पैसे नाही तर घ्या लागन दोघं बी करू.
मला घरातलं होईना त्या जित्राबाचा रानातला होईना मला, आणि मी तुम्हाला म्हणायची काय लागण घ्या?
लय पालती उतानी पडून चित्राबाज करते.
आ?